सध्या कळीचा मुद्दा आहे तो रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि याच रस्त्यांच्या दयनीय अवस्थेवर आधारित असलेल्या दायित्व या लघुपटाला उत्कृष्ट राष्ट्रीय लघुपटाचा पुरस्कार मिळालाय. निर्मिती फिल्म क्लब आयोजित तिसरा राजश्री राष्ट्रीय लघुचित्रपट महोत्सव कोल्हापूर इथं याचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात 100हून अधिक लघुचित्रपट सहभागी झाले होते. त्यातून वेंगुर्लेतील कलाकारांचा सहभाग असलेल्या दायित्व या लघुचित्रपटाची निवड झाली आहे. या निमित्तानं आपण संवाद साधणार आहोत ती या दिग्दर्शनाची भूमिका सांभाळणारे मनोहर कावले यांच्याशी. सर, तुमचं कोकणसाद लाईव्हच्या स्टुडिओत मनपूर्वक स्वागत आणि या पुरस्कारासाठी आधी अभिनंदन.
हो.
काय भावना आहे?
आजपर्यंत मी भरपूर शॉर्ट फिल्म केले. त्याच्यावरती जी मेहनत घेतली होती ती हा पुरस्कार मिळाल्यामुळे काहीतरी एक चीज झालं असं मला वाटतं. बरेच विषय होते, त्या विषयातून एक निवड केलेली म्हणून एक रस्त्याचा जो विषय होता तो निवड केला आहे आणि त्यावरती हा लघुपट केला आहे. रोजचाच विषय झालेला होता, कुठेतरी खड्ड्यांमुळे अपघात होत आहेत, आपलं कोणातरी जीव जातो आहे, काय होतं आहे, हे रोजचंच झालेलं होतं.
नाही, बरोबर.
त्याच्यावरती कुठेतरी एक विषय निवडायचा आणि त्यावरती हा विषय करून मी तर लघुपट तयार केला आहे.
यावरच मी येणार होते, म्हणजे कन्सेप्ट तुमचीच होती ना या सगळ्याची?
हो, माझीच होती कन्सेप्ट.
बरं. पण असं काय वाटलं की आपण हाच विषय निवडायला हवा, रस्त्यांचाच विषय निवडायला हवा?
माझं फिरणंच होतं एक ट्रॅव्हलिंगच्या निमित्ताने सगळीकडे, आणि सगळीकडे जर बघितलं ना तर एक रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत सगळीकडे, जिथे जाल तिकडे खड्डे आहेत. मग त्यावरती जर मला जर एवढा त्रास होत असेल गाडी चालवताना, तर एक गरोदर बाईला किती त्रास होत असेल त्याच्यावरती ट्रॅव्हलिंग करताना किंवा घरातून हॉस्पिटलपर्यंत नेण्याचा प्रवास तरी तो सुखकर झाला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्या उद्देशाने ते मी एक शॉर्ट फिल्म केली. आपले सगळे रस्ते सुरळीत झाले पाहिजेत या निमित्ताने तरी काय होईना, पण तो एक विषय निवडला मी त्याच्यासाठी.
बरोबर. पण हे सगळं जे शूटिंग होतं ते संपूर्ण सिंधुदुर्गातच झालेलं होतं ना?
हो,
मग ते कुठे झालं? म्हणजे तुम्ही जो रस्ता निवडला होता तर तो रस्ता आधी योग्य निवडला होता, कारण तसे खड्डे तुम्ही ते त्यात दाखवले आणि अचूक जागा ती होती. पुन्हा ज्या पद्धतीनं ते तुम्ही घर दाखवलं किंवा छोटे छोटे बारकावे तुम्ही टिपले होते ते विशेष लक्ष वेधून घेणारे आहेत या लघुचित्रपटामध्ये, तर त्याची निवड कशी झाली?
ते एक गरीब कुटुंब दाखवले, म्हणजे गरीब कुटुंबाची एक व्यथा दाखवलेली होती.
हं.
मग ते घर मिळणार कसं? मग त्याला असं स्लॅबचं नको आहे, एक गरीब चिरेबंदी घर पाहिजे, शेणाची जमीन पाहिजे. मग आम्ही सर्वे केला, कुठे जायचं कुठे फिरायचं. मग आम्ही पूर्ण वेंगुर्ला शोधलं, फिरलो. आता तशी घरं राहिली नाहीत ॲक्च्युली.
बरोबर.
मग तसं एक घर वेंगुर्ल्यामध्ये मठ कणकेवाडी म्हणून गाव आहे, तिकडे एक मिळालं. बाजूला नारळाची झाडं, पोपळीची झाडं होती, लोकेशन सुंदर होतं. मग तो एक बघितलं. मग तिकडनंसुद्धा प्रकाश कुठून येतो, कारण आमच्याकडे लाईटीची तेवढी व्यवस्था नाही आहे.
हं. बरोबर.
आम्ही जेवढे शॉर्ट फिल्म केले हे आम्ही आमच्या खर्चाने केलेले होते, कुठलीही साधनं नाहीत आमच्याकडे, ते आम्हीच स्वतः हे करायचो.
हं.
मग प्रकाश कुठून येणार, मग सूर्य उगवणार कधी, मावळणार कधी, हे सगळ्याचा सर्वे केला गेला. आणि ते मठ कणकेवाडी येथे घर आम्ही ते घेतलं. त्या घरामध्ये आम्ही शूटिंग केले चिरेबंदी घरामध्ये.
हां.
आणि जो रस्ता जो निवडला आहे तो सावंतवाडीमधील कोलगाव कांबळेवीर म्हणून आहे, तिथे केला आहे. तो रस्ता खडबडीत होता. त्यानंतर हायवे आपला म्हणजे कुडाळ ते सावंतवाडी जो रोड होता, मेन जुना रोड, तिकडे शूटिंग केले.
हं.
ते जे खड्डे पडलेले होते ते आम्ही हेरून तिकडे ते शूटिंग केले.
हं. बरोबर. पण हे सगळं करत असताना काय तुम्हाला प्रॉब्लेम्स आलेले? शूटिंग असणं किंवा आणि काय?
हां, जो रोडवरचं जे शूटिंग होतं ना ते बघा तुम्ही, म्हणजे खाली झोपून वगैरे कॅमेरा पकडून वगैरे ते हे केलं.
हो, हो.
त्यावेळी थोडा त्रास झाला, कुठेतरी गाडी यायची मध्येच कुठेतरी, मग तेवढं अंतर 100 मीटर अंतर आम्ही झोपून तो कॅमेरा घेतलेला होता, तो परत कुठेतरी हे व्हायचं, मग परत रिटेक व्हायचा, मग परत पुन्हा करायचं.
हां. हां.
ते कुठेतरी भरपूर पाऊस लागायचा त्यावेळी, पावसाचं शूटिंग होतं त्यावेळी, पावसाची वेळ होती त्यावेळी शूटिंग घेतलेलं. मग ते तिकडे कुठेतरी प्रॉब्लेम यायचा ते होतं.
बरोबर. पण किती वेळ लागला हे सगळं शूटिंग करून, त्याचं एडिटिंग करून पूर्ण ही लघुचित्रपट तयार करण्यासाठी?
शूटिंग आम्ही एक 3 दिवस केलं, 3 दिवसात शूटिंग पूर्ण केलं.
हां. हां.
पण रोडचं होतं ना, रोडचं ते ॲम्ब्युलन्स अवेलेबल होत नव्हती.
हं.
ॲम्ब्युलन्स असली तर आम्हाला कुठेतरी वेळ होत नव्हता. मग आम्ही ते एक दुसरी गाडी घेतलेली, त्या दुसऱ्या गाडीचं त्याच्यामध्ये रूपांतर केलं ॲम्ब्युलन्समध्ये.
ॲम्ब्युलन्स? हां.
ते शूटिंग तसंच, मग तशीच दिसणारी एक गाडी घेतली आणि त्या गाडीमध्ये ॲम्ब्युलन्स, एक ॲम्ब्युलन्स अशी दाखवली आम्ही आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये शूटिंग केलं.
हं.
ते त्या शूटिंग रोडवरचं जे शूटिंग आहे ना त्याला 2 दिवस लागले आणि बाकीचं रेग्युलर जे शूटिंग आहे ते 2-3 दिवसात आम्ही पूर्ण केलं.
अच्छा. बरोबर.
एडिटिंगला थोडा वेळ लागला, एडिटिंगला जवळजवळ एक महिनाभर गेला आमचा त्याच्यामध्ये, कारण ते म्युझिक वगैरे घ्यायचे ते सगळे.
हं. बरोबर.
ते माझा मित्रच विद्येश आईर म्हणून जे ह्या शॉर्ट फिल्मचे निर्माते आहेत त्यांनीच ते एडिटिंग केले.
हं. बरोबर. पण बाकीच्या सगळ्या गोष्टी होत्या, जसं की संगीत आहे त्याला किंवा इतर गोष्टी आहेत. लाईट तुम्ही म्हटलात की लाईट नाही त्यामुळे थोडीशी कसरत झाली. मग ही सगळी जुळवाजुळव कशी केलात?
लाईट म्हणजे त्याच्यामध्ये रात्रीचा जर आधी सीन नाहीच आहे, सकाळचेच सीन होते.
हां.
मग ते बघून लाईट आहे किंवा नाही त्या दिवशी मग फोन करायचा सकाळी, म्हणजे सनलाईट, आणि सकाळी फोन करायचा अमुक अमुक लोकेशनवरती शूटिंग आहे, मग तिकडे शूटिंग करायचं.
हं.
म्हणजे रात्रीचं आम्ही सीन ठेवलेच नव्हते.
बरोबर.
एकदम.
तरी साधारण किती कलाकार होते या सगळ्यामध्ये आणि बॅक स्टेजला किती कलाकार, म्हणजे तुमची फौज तयार होती या सगळ्यासाठी?
बॅकस्टेजला आम्ही तिघंच होतो.
कोण कोण?
मी होतो, आमचे एडिटर निर्माते विद्या शाहीर, आणि जी वेशभूषा रंगभूषा जी केली आहे तो मयूर पवार म्हणून होता, त्याने खूप मेहनत घेतली आहे यामागे.
हां. हं. हां. हं.
म्हणजे एकंदरीत नुसतं शॉर्ट फिल्म शूटिंग केलं किंवा कॅमेरा हँडल केला म्हणून होत नाही, त्यांना नाश्ता म्हणा, पाणी म्हणा किंवा ट्रॅव्हलिंग म्हणा.
बरोबर.
आम्ही तळवडे गावात जे पहिलं जे हॉस्पिटल दाखवलं ते तळवडे गावातलं आहे.
हां.
मग तिकडनं ह्यांना ने आण करणं, मग त्यांची सगळी जबाबदारी मी त्याच्याकडे दिलेली.
बरं. अच्छा. हां.
ते धोतर नेसवणं तो मयूर पवारने केलं, त्याने सुंदर मेहनत घेतली त्यासाठी. आणि तो सगळ्या शॉर्ट फिल्मला आमच्या आहे पहिल्यापासून, म्हणजे जेवढे आम्ही शॉर्ट फिल्म केलेत त्या सगळ्या शॉर्ट फिल्मला तो आहे, त्याची मदत भरपूर.
हं, हं.
आम्ही तिघांचाच क्रू होता आमचा, आणि हे मदत नाही तशी.
पण जे कलाकार होते या, म्हणजे जे दिसणारे कलाकार होते असं आपण म्हणूया, त्या कलाकारांविषयी काय सांगाल?
हां हां. कास्टिंगची जी निवड होती ना ती मी पहिला जो लघुपट केलेला कायापालट लघुपट, त्यामध्ये कलाकार कमी होते, मी होतो, आपल्या निर्मात्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये एक रोल केलेला होता.
हं. हां.
ती खूप आवडली लोकांना, वेंगुर्ल्यातल्या लोकांना खूप आवडली आणि त्यांनी खूप कौतुक केलं आमचं त्यामध्ये.
हं.
मग सुरुवात झाली की मला एक भूमिका द्या कुठेतरी, मला एक काहीतरी असेल तर द्या. मग ती माणसं मी हेरून ठेवलेली कुठेतरी, हा कुठे बसू शकतो, ही मुलगी आहे ही कुठे बसू शकते, हे वयस्कर आजोबा आहेत, हां ह्यांनी सांगितलं, मग ह्यांना कुठेतरी बसू शकतो. मग ती कुठेतरी माझ्यामध्ये कास्टिंग ठरलेलं होतं डोक्यामध्ये. मग त्यावेळी ज्यावेळी मी लिहिलं, ती कथा लिहिली, त्यावेळी मला समजलं हां इथे हां हे हे लागणार, हे बसू शकतात.
हं.
मग त्यांचं नाव लिहिलं, मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, अशी ती पात्र निवडली मी त्यामध्ये.
बरोबर.
आणि त्यांनी खूप मेहनत घेतली त्या शॉर्ट फिल्ममध्ये. आणि सगळे कलाकार नवोदित आहेत, मी एकही प्रोफेशनल कलाकार घेतले नाही त्यामध्ये.
हं.
फक्त त्या नमिता गावकर आहेत, ते हल्ली वेतोबा सिरियलमध्ये वगैरे त्यांनी काम केलं आहे आणि यानंतरही काहीतरी सिरियलमध्ये वगैरे कामं केली त्यांनी, पण त्याही तशा नवोदितच.
हो, वेतोबा. हं.
पण बाकीचे जे जे आहेत त्यांनी नाटक किंवा कॅमेरा फेस हे केलंच नव्हतं, पहिल्यांदाच केलं.
बरोबर.
पण त्यांना सांगून कसं करायचं आहे, काय करायचं आहे, कसा अभिनय करायचा आहे ते सगळं सांगून त्यांना विश्वासात घेऊन त्यांचा आत्मविश्वास वगैरे मी वाढवले.
आणखीन या लघुचित्रपटामध्ये लक्ष वेधून घेणारी गोष्ट ती म्हणजे त्या बालकाचा आवाज, जेव्हा तो आपलं मनोगत व्यक्त करतो, तर तो आवाज नेमका कोणाचा होता?
हां, तो आवाज कुडाळची मुलगी आहे कारुण्या परब म्हणून, तिचा आवाज आहे तो.
हां, नाव काय? हां. हां.
तिचा आवाज रेकॉर्ड केलेला आहे तो, डबिंग वगैरे काहीच नाही, तिचा रेग्युलर आवाज आहे तो. आणि तिला ते लिहून दिलेलं होतं सगळं, असं असं आहे, तुला फक्त म्हणायचं आहे. तिला माईक लावून मग कुडाळमध्ये तिचा आवाज रेकॉर्ड केला आम्ही.
हां. तिची काय रिएक्शन होती या सगळ्यामध्ये? आता तिला हे करायचं आहे म्हटल्यावर?
तिला लहान होती ती, म्हणजे माझी पुतणी आहे तिकडे, तिची मैत्रीण ती.
हं. हं.
मग दोघीजणी लहान असल्यामुळे काही त्यावेळी समजलं नाही तिला.
हं, हं.
मग असं असं करायचं आहे, हां काका हां मी करतो करतो करतो, दोघांनी केलेलं ते, दोघांचा आवाज रेकॉर्ड केलेला. त्या तिचा आवाज एकदम बालिश वाटला, सुंदर वाटला आणि त्याला तो कुठेतरी बसणार होता व्यवस्थित.
हां.
तर म्हटलं हा आवाज लावूया. पण आता तिने ज्यावेळी पेपरला बघितलं, तिच्या आईवडिलांनी बघितलं, त्यावेळी फोन केलं, त्या माझंही अभिनंदन केलं त्यांनी की तुम्ही कारुण्याचा आवाज त्यावेळी लावला, ते त्यांनी पण अभिनंदन केलं.
हं.
आता त्यांची रिॲक्शन चांगली आहे.
ह्या आता लघु चित्रपटाविषयी आपण बोललो, पण या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही वेतोबा मालिकेत देखील काम केलं होतं.
हो
तर तो अनुभव काय होता? पोलिसाची तुम्ही भूमिका साकारला होता त्यात.
हां, याआधी पण बरेच भूमिका आले, ते भूमिका पोलिसाचेच आलेले होते मला.
हां.
ही एक गोष्ट आहे.
काय हा योगायोग आहे पण.
एक काय समजत नाही, पण मी नाटक पण केलं आहे एक, त्यामध्ये पण पोलिसाची भूमिका होती.
<chuckles> हां.
एक वेब सिरीज केली होती मिशन कवच नावाची, त्यामध्ये पण पोलिसाची भूमिका होती.
हं.
आणि वेतोबा सिरियलमध्ये पण माझी निवड झाली, ते सुद्धा पोलिसाची भूमिकेसाठी.
हां.
खूप छान वाटलं की कोकणातल्या एका सिरियलमध्ये, मालिकेमध्ये आपण काम केलं, ते खूप बरं वाटलं त्या भूमिकेविषयी.
बरोबर. पण त्यानंतर तुमच्या अजूनही अशा लघुचित्रपट आहे ज्यामध्ये तुम्ही सामाजिक विषयांना हात घातलेला होता. याविषयी काय सांगाल?
आपण मोबाईलवरती बरेच बघतोय शॉर्ट फिल्म, पण मी म्हटलं ते विषय एवढे काय हे नव्हते, म्हणजे कुठेतरी एक सामाजिक विषय भरपूर आहेत आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये, पण ते बघून मी ठरवलं की कुठेतरी सामाजिक विषयावरती एक शॉर्ट फिल्म करायचा. पहिली केली कायापालट, जी व्यसनमुक्तीवरती होती. दुसरी केली एक दाणा म्हणून, मुकपट आहे तो जी अन्नाची जी नाशाडी होते त्याच्यावरती केलेले आहे.
हं.
त्याच्यामध्ये पण दोन छोटे कलाकार आहेत, बालकलाकार आहेत, त्यांनी सुंदर काम केलेलं आहे. त्याच्यानंतर शिक्षणाचा म्हणून ऑनलाईन शिक्षणावर आधारित केलेले आहे, ते पण एक कन्सेप्ट चांगला होता.
हं.
कुठेतरी मुलं मोबाईलचा गैरवापर करतात, मोबाईल खेळा म्हणा किंवा सोशल मीडियावरती व्हिडिओ बघा, पण त्याच्यावरती कुठेतरी एक मांडणी करायची विषयाची म्हणून तो एक लघुपट केलेला होता. तो जो शिक्षणाची जी लघुपट आहे ना, तो माझ्या मते विद्यार्थ्यांबरोबर पालकांनीसुद्धा बघायला पाहिजे.
आपली मुलं काय करतात, ते मोबाईलचा वापर अभ्यासासाठी करतायत की नाही, हे पण पालकांनी बघितलं पाहिजे.
बरोबर.
मग ती शॉर्ट फिल्म मला असं वाटते की मुलांनी आणि पालकांनी जरूर बघावी.
बरोबर.
त्याच्यानंतर जी शेवटचा प्रोजेक्ट होता हा दायित्व होता, जो रस्त्यांवरती केलेला आहे तो
बरोबर. तुम्ही मगाशी असं बोलताना म्हटला होता की आपण जे करतो त्यातून कुठे ना कुठे तरी त्याचे परिणाम होत असतात. तुम्ही ज्यावेळी या सगळे सामाजिक विषय हाताळलात त्यावेळी तुम्हाला सुद्धा अशाच काही गोष्टी मिळाल्यात किंवा अनेकांनी फोन करून सांगितला. त्यातलाच तो विषय होता दाणा म्हणून, जी तुम्ही लघु एक दाणा म्हणून, तर त्याविषयीचा जो तुम्ही किस्सा मगाशी सांगितला तो आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
एक दाणा म्हणून केलं. ती ज्यावेळी रिलीज झाली शॉर्ट फिल्म आणि त्यानंतर एक 2 ते 3 महिन्यांनी एक माणूस भेटले मला, फाटक म्हणून, नंदकुमार फाटक, ब्राह्मण आहेत ते. ते मुंबईमध्ये भिक्षुकी करतात, म्हणजे ब्राह्मणगिरी करतात. मग ते मला भेटले आणि ते म्हणले, तुम्ही जी एक दाणा म्हणून लघुपट केला तो मला खूप आवडला तो लघुपट, आणि त्या लघुपटामध्ये जे अक्षता आपण वाटतो त्याच्यावरती तुम्ही जे दाखवले ते बघून आम्ही लग्न कार्यामध्ये वधूवरांची जी मंडळी येते त्यांना अक्षता वाटायच्या बंद केल्या. फक्त यजमानांपुरताच, स्टेजवरती जे यजमान असतात, आई वडील, मुलीचे आई वडील किंवा मुलाचे आई वडील यांनाच फक्त अक्षता देतो आणि बाकी कुठेही आम्ही अक्षता देत नाही, फक्त फुलं टाकतो, फुलं देतो. आणि ते कुठेतरी राहिलेले जे अक्षताचे जे तांदूळ असतात ते कुठल्या तरी एका गरीब मुलाला आम्ही दान करतो. हे ऐकल्यावरती मलाही बरं वाटलं की मी काहीतरी केलंय, त्याचं कुठेतरी चीज झालं आणि एक बक्षीस म्हणा तुम्ही, ते बक्षीस मला ते त्यांच्या रूपाने मिळालं मला,
वा. बरोबर. फार महत्त्वाचं होतं आणि त्यांनी ते आपल्या प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं, ही मोठी बाब होती.
कृतीतून दाखवलेला.
पण आता तुमच्या वेबसिरीजविषयी सुद्धा आम्ही ऐकलंय, लघुचित्रपटांविषयी सुद्धा ऐकलंय, पण एक बाब विसरून चालणार नाही, ती म्हणजे सुप्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर सर यांच्यासोबत सोबत सुद्धा तुम्ही काम केलंय.
हो,
कुठला चित्रपट होता तो?
खेले हम जिजानसे नावाचा चित्रपट होता. आशुतोष गोवारीकर सर दिग्दर्शन करत होते त्याचे. सावंतवाडीमध्ये शूटिंग होतं त्याचं, राजवाड्यामध्ये.
हां.
त्यावेळी मी जवळजवळ 9 दिवस त्यांच्याबरोबर काम केलेलं होतं आणि बरीच वर्षापूर्वी ती चित्रपट आलेला, तो हिंदी चित्रपट होता.
हो, हो.
मग एक मी त्यांचं पण बघितलं होतं, त्यांचा स्वभाव बघितला होता, सुंदर स्वभाव आहे त्यांचा, कसं हाताळायचं ज्युनियर आर्टिस्टना किंवा मुख्य कलाकारांना कसं हाताळायचं, काय कसं करायचं. आमच्याशी ते एकदम, आम्ही ज्युनियर आर्टिस्ट होतो त्यावेळी, अजूनही <laughs> मी आर्टिस्ट, ते खूप हाताळायचे आम्हाला विश्वासात घेऊन. <clears throat> आमच्याशी मराठी बोलायचे ते, असं करायचं आहे.
हां.
हे करायचं आहे. एक दिवस तर पूर्ण नाईट शूटिंग होतं सावंतवाडीच्या राजवाड्यामध्ये, पूर्ण नाईट.
हं. हं.
आम्ही आदल्या दिवशी 9ला गेलेलो आणि 9 वाजल्यापासून पहाटे 6 वाजेपर्यंत शूटिंग होतं. आम्हाला झोप यायला लागली पहाटे, आमच्यावरती येऊन ते स्प्रे मारायचे असे असे. मग त्यावेळी आम्हाला सरांनी सांगितलं असं असं सीन आहे, असं असं आहे, एकच सीन राहिलेला आहे, असं असं तुम्हाला पळायचं आहे, बंदुका घेऊन जायचं आहे तुम्हाला, तुमच्या मागे लागलेत ब्रिटिश पोलीस लागलेले आहेत. मग तो जो कुठेतरी स्वभाव होता त्यांचा, जो समजावण्याचा, ॲज अ दिग्दर्शक म्हणून कसं असलं पाहिजे, कसं असलं पाहिजे, काय केलं पाहिजे, ते मी कुठेतरी बघितलेलं होतं आणि त्याप्रमाणे मी ह्या शॉर्ट फिल्ममध्ये दिग्दर्शन करत गेलो.
बरोबर.
म्हणजे त्या कलाकारांना हाताळणं, त्यांना समजावणं, सांगणं, हे त्यातून घडलं.
बरोबर.
आणि मला वाटतं की माझे गुरु जर म्हणाल तुम्ही, म्हणजे त्या ह्या क्षेत्रातले, तर आशुतोष गोवारीकर सरांना मी गुरु मानतो.
बरोबर. बरोबर.
ती एक शॉर्ट, एक मराठी हिंदी चित्रपट केलेला मी त्यांच्याबरोबर.
बरोबर. पण आता सर पुढे काय नेमकं करणार आहात? पुढे आम्हाला काय वेगळं पाहायला मिळणार आहे तुमच्याकडून?
तुमच्यासारखेच बरेच जण असा हा प्रश्न विचारत आहेत, आता पुढे काय? तर पुढे एक मोठा प्रोजेक्ट आहे माझा डोक्यामध्ये आणि ती सिंधुदुर्गातली रिअल स्टोरी आहे.
हं, हं.
आता सामाजिक विषय नाही आहे, पण ती सिंधुदुर्गातली एक रिअल स्टोरी आहे, त्यावरती एक आधारित एक मोठा प्रोजेक्ट आहे.
हं.
आत्ताच सांगू शकत नाही कारण तो एक मोठा प्रोजेक्ट आहे, त्याला काही दिवस जातील, त्याच्यावरती बरंच अभ्यास करावा लागेल मला, पण काही दिवसांमध्ये ते होईल प्रोजेक्ट, मोठा प्रोजेक्ट आहे.
पण तो प्रत्यक्षात उतरू दे, आम्हाला ते पाहायला मिळू देत, यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
पण शेवटी जाताना एक प्रश्न, तो म्हणजे आता आपण पाहतोय की आपल्या सिंधुदुर्गात विशेषतः अनेक चित्रपट असतील, सिरियल्स असतील किंवा या ज्या मालवणी भाषा घेऊन त्यावर आधारित अनेक मालिकासुद्धा आता तयार होत आहे. तर याकडे आपण कसं पाहताय? म्हणजे हे कोकणकडे या सगळ्या निर्मात्यांचं, दिग्दर्शकांचं वाढत चाललेलं महत्त्व कोकणसाठीचं, याबद्दल आपल्याला काय वाटतं? म्हणजे संधी ज्या आपण म्हणतो, नवकलाकारांना संधी हव्या असतात आणि त्या आता आपल्याला सिंधुदुर्गात उपलब्ध होत आहे, काय वाटतं?
बरं होतं आहे, बरं आहे, ती एक चांगली गोष्ट आहे. बऱ्याच सिरियली, बरेच चित्रपट इकडे येत आहेत आपल्या सिंधुदुर्गामध्ये. सिंधुदुर्गामध्ये लोकेशन चांगली आहेत, मेन म्हणजे जुनी घरं आहेत, कुठे लागणारी जी आहेत ती जुनी घरं आहेत, नदी नाले चांगले, स्वच्छता आहे आपल्याकडे. आणि त्यानिमित्ताने जे हे चित्रपट येत आहेत किंवा मालिका येत आहेत, त्यामध्ये नवोदित कलाकारांसाठी खूप संधी आहे. त्यासाठी कलाकारच नाही आहेत, नवोदित कलाकारच नाही आहे की कोण एडिटर असेल, कोण संगीत देणारा असेल, गायक कलाकार असेल, ह्यांना पण एक सुवर्ण संधी आहे असं मला वाटतं.
बरोबर.
कारण माझ्या ह्या शॉर्ट फिल्ममध्ये जे दायित्वाचा क्लायमॅक्स म्हणतो आपण, किंवा शेवट जो आहे त्याच्यामध्ये एक गाणं रेकॉर्ड केलेलं आहे.
हं.
ते गाणं आम्ही स्वतः लिहिलं आहे. म्हणजे सुभाष नाईक म्हणून कवी आहेत जे मुंबईला आहेत, त्यांना ती स्टोरी आम्ही ऐकवलेली आणि त्यांनी ते गीत लिहिलं, गाणं लिहिलं. आणि सावंतवाडी येथील गायक आहेत कपिल कांबळे म्हणून, आपले लोकल कलाकार आहेत, त्यांचा स्टुडिओ आहे सावंतवाडी, त्यांनी ते गायलं आहे गाणं आणि आपल्या स्टुडिओमध्ये ते संगीतबद्ध केलं आहे विशेषतः.
बरोबर. वाह!
मग ही सुद्धा संधी आहे प्रत्येक कलाकारांसाठी की फक्त ॲक्टिंगच नाही आहे तर बरंच करिअर आहे या चित्रपट क्षेत्रामध्ये किंवा मालिका क्षेत्रामध्ये, की तुम्ही गायक आहात, तुम्ही मेकअपमन आहात, वेशभूषा आहे, केशभूषा आहे, त्याच्यामध्ये बरेच अशा संधी आहेत जे ह्या आपल्या सिंधुदुर्गातल्या कलाकारांसाठी किंवा आपल्या मुलांसाठी म्हणा ती संधी उपलब्ध होऊ शकते.
बरोबर. हं.
आणि मला असं वाटतं की प्रत्येकानं ॲक्टिंगकडे करिअर न करता ह्यामध्ये सुद्धा करिअर करावं.
बरोबर.
मेकअपमन म्हणा किंवा गायन क्षेत्रामध्ये एडिटिंग, संगीतबद्ध किंवा कथा पटकथा लिहिणं, संवाद लेखन आहे त्याच्यामध्ये, ही खूप मोठी संधी आहे आपल्या सिंधुदुर्गातल्या कलाकारांसाठी. आणि मी हेच केलं आहे आणि मला पुढेही पण हेच करायचं आहे की सिंधुदुर्गातले म्हणा किंवा माझ्या वेंगुर्ले तालुक्यातील म्हणा, या स्थानिक कलाकारांना आणि नवोदित कलाकारांना संधी द्यायची.
बरोबर.
पुढचा जो प्रोजेक्ट असेल त्यामध्ये मी कलाकारच घेणार नाही. मग कोणाला कॅमेरा हँडल करायचा आहे, कॅमेऱ्याचं काम असेल किंवा लाईटचं काम म्हणा, तर ह्यासाठी सुद्धा मी लोकलच कलाकार हे घेणार आहे, संधी देणार आहे सगळ्यांना. ही एक संधी आहे सिंधुदुर्गातील कलाकारांसाठी.
बरोबर.
आणि माझं ते गाणंसुद्धा टर्निंग पॉईंट ठरलं असं मला वाटतं. हा जो पुरस्कार मिळण्यामागे ते गाणं आहे जे परीक्षकांना भावलं आहे, तो आवाज जे गायक कपिल कांबळे म्हणून आहेत त्यांनी जे गायलं आहे ना, ते कुठेतरी मला वाटतं त्यांनी आतून गायलं ते गाणं आणि ते परीक्षकांना भावलं आहे ते गाणं पुरस्कार मिळण्यामागे.
हं. हां. हं, हं. बरोबर. बरोबर. पण सर, आता हा जो दायित्व लघुचित्रपट आहे तो आपल्याला कुठे पाहायला मिळणार आहे?
तो अथर्व मराठी चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवरती तुम्हाला हे सगळे लघुपट पाहायला मिळतील.
हं. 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 हं.
म्हणजे आम्ही कायापालट म्हणा, एक दाणा, सशिक्षणाचा आणि दायित्व हे चार जे लघुपट आहे ते मराठी अथर्व चॅनल म्हणून आहे, त्यावरती पाहायला मिळतील तुम्हाला.
हो. हं. धन्यवाद सर, तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि तुम्ही जो आगामी प्रोजेक्ट म्हटलाय तर त्यासाठी सुद्धा शुभेच्छा. अशाच कलाकृती तुमच्याकडून घडत राहू दे. आणि आज ज्याची गरज आहे ती म्हणजे बदलाची, ते बदल आपल्याकडून घडतायत ही फार मोठी बाब आहे. तर आपल्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी टीम कोकणसाद लाईव्हकडून मनपूर्वक शुभेच्छा आणि असेच हिट चित्रपट आता तुमच्याकडून घडू देत या देखील शुभेच्छा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर हे होते दिग्दर्शक मनोहर कावले सर, आपल्या स्टुडिओत आलेले होते. दायित्व हा त्यांचा लघुचित्रपटाला राष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार मिळालेला आहे. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.